सकाळ झाली तेव्हा दादू जरा शुद्धीत आला. त्याला गरम पाणी आणि चहा दिल्यावर जरा बरे वाटले. मास्तरांनी जवळ जाऊन त्याला आता कसे वाटत आहे असे विचारले तर त्याने दुसरीकडे मान वळवली. मग कारभाऱ्याने विचारले, तुला कोणी मारले, तू पाहिलंस का? यावर त्याने नकारार्थी मान हलवून मास्तरांकडे पाहिले. मग म्हणाला, मला माहित नाही, पण कोणीतरी माझ्या अंगावर घोंगडी टाकली, तोंडात बोळा कोंबला आणि मग मला काठ्यांनी कुत्र्यासारखे मारले. यापेक्षा जास्त बालट्या काहीच सांगत नव्हता. शेवटी सगळे तिथून निघाले. रामा म्हणाला, हा हजार भानगडी करतो, त्यामुळे दुसऱ्या गावच्या माणसांनी पण याला मारले असेल. घरी येता येता मास्तर आयबूला म्हणाले की माझे आणि बालट्याचे वाकडे होते, उद्या मीच त्याला मारले असे वाटून त्याने माझ्यावर डूक धरला तर? यावर आयबू म्हणाला, तो काय डूक धरणार तुमच्यावर, आता सहा महिने काही तो अंथरुणातून उठत नाही. आणि खरेच आयबू म्हणाला त्याप्रमाणे दहा पंधरा दिवस झाले तरी दादूला काही हलता येत नव्हते. दिवसभर तो अंथरुणातच विवळत पडत होता. कुणी त्याची विचारपूस करायला गेले तरी त्यांच्याशी बोलत नव्हता. शेवटी दादूला भूताने झपाटले आहे आणि आता काय तो यातून बरा होत नाही, जगत नाही असे सगळा गाव बोलू लागला. शाळा मास्तर म्हणून आपली नेहमी या गावात ओळख राहावी, या गावासाठी काहीतरी करावे असे मास्तरांना सतत वाटायचे. त्यातूनच गावामध्ये तालिमीसाठी एक चांगली इमारत बांधावी असे त्यांच्या मनात आले. संस्थांच्या राजेसाहेबांना व्यायामाची आवड असल्याने शिक्षण खात्यातून आणि खाजगीतूनही इमारत बांधायला मदत मिळू शकत होती. त्यांनी लगेच गावकऱ्यांना एकत्र बोलवून हा विचार सांगितला. पण तालीम बांधायला गावात कोण पहलवान आहे असे सगळे बोलू लागले. यावर शाळा सुरू करताना पण तुम्ही सगळे गावात कुठे मुले आहेत असे बोलत होता. पण आता जात आहेत ना मुले शाळेत, तसेच त्या तालमीत मुलं खेळतील आणि काय माहित उद्या त्यातलाच एक पहलवान सुद्धा होईल असे कारभाराने सगळ्यांना समजावले. मास्तर म्हणाले, या इमारतीचा आपण बऱ्याच कामांसाठी उपयोग करू शकतो. पावसा पाण्याचे आपण चावडी पुढे जमत नाही तेव्हा आपण या इमारतीत बसू शकतो. तसेच सध्या इकडे तिकडे ठेवावे लागत असलेले ढोल, झांजा, लेझिम, दांडपट्टा हे आपण सगळे एका ठिकाणी ठेवू शकतो. गावात शाळेचे अधिकारी येतात, फौजदार येतात, तेव्हा त्यांना राहण्याची सोय सुद्धा होईल. हो नाही म्हणता म्हणता सगळे तयार झाले. पण इमारत बांधायची तर पैसा लागेल, तो कसा जमवायचा? यावर प्रत्येक घरातून दहा दहा रुपये वर्गणी काढण्याचे ठरले. ज्यांना पैसा द्यायला जमणार नसेल त्यांनी त्यांच्या रानातली झाडे, गाडी, बैल कामासाठी देऊन मदत करायची. चार पाच महिन्यात इमारत बांधून पूर्ण करायची आणि मग राजे साहेबांना बोलवून त्याचे उद्घाटन करायचे असे ठरले. तालीम बांधण्यासाठी जागेची गरज होती. तेव्हा आता हयात नसलेल्या एका वाण्याचे पडझड झालेले घर, जे तो गेल्यानंतर त्याच्या माघारी कुणी नसल्याने बंदच होते, ते पाडून त्या जागेवर इमारत बांधायचे ठरले.
सगळ्यांनी मिळून ते घर पाडले, जागा साफ केली. नंतर झाडे गोळा करायला सुरुवात झाली. मास्तर गावातल्या दोन चार लोकांना बरोबर घेऊन ज्यांच्या ज्यांच्या रानात योग्य अशी लिंबाची झाडे होती त्यांच्याकडे जाऊन मागू लागली. देतानाही लोक आतून पोकळ असलेले, उपयोगाचे नसलेले झाड दाखवू लागले. मग त्यांना समजावून चांगले झाड घ्यावे लागत होते. नंतर ते झाड पाडणे, त्याला नेण्यासाठी गाडी करणे, बैल आणणे, सुताराच्या ताब्यात देणे अशी बरीच कामे करावी लागायची. यात कधी माणसांची मदत मिळायची तर कधी नाही. मग मास्तर वैतागायचे आणि कारभाऱ्याला म्हणायचे की मी काही माझ्यासाठी तालीम बांधत नाहीये, तर याचा उपयोग सगळ्या गावाला होणार आहे. पण जर कोणाला याची किंमत नसेल तर मी बंद करतो हे काम आणि माझ्या गावी निघून जातो. मग कारभारी त्यांना समजावून सांगायचा की एवढे मोठे काम करायचे तर त्रास होणारच, आता सुरू केलंच आहे तर ते पूर्ण करू. मास्तरांना पण कारभाराकडे मन मोकळे केले की बरे वाटायचे. असेच एकदा झाडे गोळा करताना मास्तर बाळा बनगराच्या रानात त्याचे लिंबाचे झाड मागायला गेले. तेव्हा बाळाने त्यांना ते झाड द्यायला साफ नकार दिला. म्हणाला, माझ्या रानात एवढी सावली देणारे हे एकच झाड आहे, हेच जर तोडले तर माझी गुरे ढोरे मुले बाळे कुठे बसतील? मास्तरांनी बाळाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही केल्या बाळा ऐकेना. मग एके दिवशी मास्तर कारभारी, रामा अशा दोन चार जणांना घेऊन पुन्हा एकदा बाळाकडे आला. त्या सगळ्यांनी बाळाची समजूत काढण्याचा खूप प्रयत्न केला. गावासाठी एखादे झाड दिले तर तुझे काही नुकसान होणार नाही असे ते बोलू लागले. पण बाळा हट्टाला पेटला होता. तुम्हाला माझे झाड कापायचे असेल तर आधी माझे नरडे तुम्हाला कापावे लागेल असे तो बोलू लागला. सगळे जण बाळाच्या उर्मटपणाला वैतागले होते. शेवटी संतापून रामा म्हणाला, तू गावाच्या कामाला डावलतोयस, हे चांगले नाही. यावर बाळा सुद्धा म्हणाला, मी माझ्या जमिनीत राहतोय, मला गावाची काही गरज नाही. हे ऐकून कारभारी भडकला. त्याने सगळ्यांना तिथून निघायला सांगितले आणि रस्त्यात आता बाळाला वाळीत टाकायचे असे सांगितले. त्याला कोणी विचारायचे नाही. त्याची गुरे आपल्या रानातून जाऊ द्यायची नाहीत. त्याचे बकरे कापायला आयबूला जाऊ द्यायचे नाही. त्याच्या रानात काम करायला रोजगारीवर सुद्धा कोणी जायचे नाही. वाडीतल्या विहिरीतलं पाणी त्याला द्यायचे नाही, असे सगळे ठरले. बाळाला वाळीत टाकल्याची बातमी गावात पसरली. सगळे ठरल्याप्रमाणे वागू लागले. बाळाशी कोणीही संबंध ठेवला नाही. त्याला रानात काम करण्यासाठी दुसऱ्या गावातले लोक बोलवावे लागू लागले. पिण्याच्या पाण्यासाठी बाळाला रोज तीन मैल दूर असलेल्या दुसऱ्या विहिरीवरून पाणी आणावे लागत होते. त्याची मुले शाळेत गावात येईनाशी झाली. एवढे होऊन सुद्धा बाळा माघार घ्यायला तयार नव्हता. आणि आता गाव सुद्धा बाळा किती दिवस कळ काढतोय हे बघत होता. खूप उत्साहाने करायला घेतलेले तालिमीचे काम आता मुंगीच्या गतीने होऊ लागले होते. लाकूड जमवणे, खाणीतून दगडे काढणे, घाणी काढणे, खिळे जमवणे यासारख्या बारीक सारीक कामातच खूप वेळ वाया जात होता. मास्तरांच्या तर रात्रंदिवस डोक्यात फक्त इमारतीचे बांधकाम हा एकच विषय घुमत होता. वेळेवर दाढी नाही, जेवण नाही, आंघोळ नाही असे वारंवार घडू लागले. त्यांना त्यांच्या घरी जाण्यासाठी सुद्धा आता वेळ मिळत नव्हता. त्यांच्याच बरोबरीने रामा, आनंदा, आईबू, कारभारी हे सगळेच झटत होते.
खूप कष्ट घेत होते. गावातली सगळी कुटुंबे बांधकामात मदत करत होती. पण असे असूनही काम लवकर पूर्ण होत नव्हते. कामाला सुरुवात करून आता एक वर्ष झाले. उन्हाळा संपून आता पावसाळा सुरू होणार होता, पण कामाची गती काही वाढत नव्हती. आता काही काम पूर्ण होत नाही. मास्तरांनी उगाच हा उद्योग करून ठेवला. लोकांचे पैसे वाया घालवले. इतकेच नाही तर पगाराचे पैसे पुरत नव्हते म्हणून मुद्दामच पैसे खाण्यासाठी मास्तरांनी हे सगळे सोंग काढले आहे, असे सगळे गावाबाहेरचे बोलू लागले. शेवटी या सगळ्याला कंटाळून मास्तरांनी वरच्या अधिकाऱ्यांना पत्र लिहिले की तालिमीचे काम पूर्ण झाले आहे, तर आता महाराजांनी येऊन उद्घाटन करावे. हे पत्र त्यांनी पोस्ट केले आणि मग गावात जाहीर केले की महाराज या महिन्यात तालीम बघायला येणार आहेत, तर आता लवकर तालिमीचे काम तरी पूर्ण करा, नाहीतर त्यांच्या समोर जाऊन काम पूर्ण न झाल्याची चूक कबूल करा. पण गावातले लोक मात्र त्यांच्या नेहमीच्या कामातच दंग होते. दादू बालट्या अजूनही अंथरुणावरच खिळून होता. बाळा बनगर गावापुढे नमते घेत नव्हता. आनंद रामोशी बारीक सारीक चोऱ्या करत होता. शेकू आणि त्याची आडदांड बायको शेतात राबत होती. अंजी गावात नुसती हिंडत होती. रामा बनगर अजूनही काही काम करत नव्हता. रानात मेंढ्या नेणे, सूत कातणे ही सगळ्यांची नेहमीची कामे चालूच होती. आणि एवढ्यात एके दिवशी मास्तरांच्या पत्राचे उत्तर आले. वीस एप्रिलला महाराज येऊन वाडीला भेट देतील असे त्यात कळवले होते. आणि यानंतर सगळे बदलले. सगळे बांधकाम पूर्ण करायच्या कामाला लागले. एक दिवसाआड तालुक्याहून येऊन अधिकारी कामाची पाहणी करत होते. तालुक्याहून वाडीला येणारा रस्ता चांगला करण्यात आला. शाळेच्या इमारतीची डागडुजी केली गेली. भटकी कुत्री मारण्यात आली. केर कचरा घाण साफ करण्यात आली. घरे सावरून नीट करण्यात आली. महाराज आपल्या वाडीत येणार या बातमीने वाडीचे रूपच पालटले. गचाळवाडी आता सुंदर दिसू लागली. तालमीचे कामही आता बऱ्यापैकी पूर्ण होत आले होते. सुतार काम फक्त राहिले होते. कोणीही कधीही न पाहिलेला राजा प्रत्यक्षात आपल्या वाडीत येणार यावर कोणाला विश्वासच बसत नव्हता. वाडीकडे कधीही ढुंकून सुद्धा न पाहणारे अधिकारी आता तिथे वरचेवर हेलपाटे घालू लागले होते. आजूबाजूच्या गावांना वाडीविषयी असूया वाटू लागली होती. जसे जसे दिवस जाऊ लागले तसे तसे अजूनच धावाधाव सुरू झाली. आता राजा येण्याचा दिवस उद्यावर येऊन ठेपला होता. सभेसाठी टेबल, खुर्च्या, हारतुरे, मुलांना स्वच्छ गणवेश अशा अनेक सूचना अधिकाऱ्यांकडून येत होत्या आणि गावकरी धावत पळत त्या सगळ्या पूर्ण करत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठ वाजता उद्घाटन समारंभ होता आणि आता दुपारचे तीन वाजले तरी तालमीची इमारत वरून अजून उघडी होती. अशी इमारत राजांनी बघितली तर आपली आणि गावची अब्रू जाईल असे मास्तर कारभाराला म्हणाले.
कारभाराने लगेच अख्खा गाव जमवला. चिखल करण्यात आला. चिखलापासून तालमीच्या धाब्यापर्यंत शंभर दोनशे माणसे उभे राहिली. धनगर चिखलाचे गोळे करून एकमेकांकडे फेकू लागले आणि तालमीवर पेंड टाकून ती वरून बंद करण्याचे काम सुरू झाले. लोकांना जोश यावा म्हणून डफ वाजू लागले. लोक ताल देऊन काम करू लागले. रात्र होऊ लागली तरी काम चालूच होते. तोरणे बांधली जात होती. एकवीस बैलांच्या रथातून राजांना नेण्यासाठी बैल गोळा केले जात होते. रथ सजवला जात होता. पोलीस उगाचच दमदाटी करत इकडून तिकडे फिरत होते. आता मध्यरात्र होत आली होती. काम पूर्ण व्हायला आले होते आणि एवढ्यात एकाएकी वर कडेला उभा राहून चिखलाचे गोळे झेलणारा आईबू खाली दगडांच्या राशीवर कोसळला. मास्तर शाळेत उद्याच्या समारंभाची तयारी करत होते. कारभारी मिरवणुकीचा रथ सजवण्याच्या गडबडीत होता. रामा तोरणे लावत होता. आईबू कोसळला तेव्हा यापैकी तिथे कोणीच नव्हते. आईबू कोसळून बेशुद्ध झाला तसे पेंट टाकायचे काम थांबले. सगळे त्याच्या भोवती जमा होऊन मुलानी मेला, मुलानी मेला असे ओरडू लागले. आनंदाने धावत जाऊन कारभाऱ्याला आईबू पडल्याचे सांगितले. पेंट टाकायचे काम थांबलेले बघून कारभारी ओरडला, मुलांनी पडला तर पडू द्या, तुम्ही कामाला लागा. कारभाराने लोकांना पुन्हा कामाला लावले. नंतर त्याने आईबूला उचलून मास्तरांच्या खोलीत आणले. आता पहाट झाली होती. कोंबडा आरवला होता. कधीही राजाची स्वारी दाखल होणार होती. कोणाला मरायला सुद्धा सवड नव्हती. कारभाराने आईबूला कांदा हुंगवला. त्याच्या तोंडावर पाणी मारले, पण आईबूने काही डोळे उघडले नाही. शेवटी कारभारी खोलीचे दार लावून बाहेर आला आणि कामाला लागला. कारण कार्य होणे महत्वाचे होते. त्यामुळे कोणी मेले तरी ते थांबून चालणार नव्हते. पेंट टाकण्याचे काम पूर्ण झाल्यावर सगळी माणसे आंघोळ करून महाराजांच्या स्वागताला तयार झाली आणि बरोबर आठ सव्वा आठच्या सुमारास सरकारच्या गाडीतून राजा आले. त्यांच्यासोबत शिक्षण अधिकारी होते. मास्तर पुढे झाले तसे अधिकाऱ्यांनी हे इथले मास्तर अशी राजांना मास्तरांची ओळख करून दिली. राजाला पाहण्यासाठी गर्दी होऊ लागली. बंदोबस्तासाठी असलेले शिपाई त्यांना आवर घालत होते. गावाला पाटील नसल्याने राजा येताच त्यांच्या हातात नारळ आणि एक रुपया देऊन कारभाराने त्यांचे स्वागत केले. वेशीवर सुवासनींनी त्यांना ओवाळले. राजाला रथात बसवण्यात आले. गोरा पान, मोठे डोळे, तरतरीत नाक, पांढऱ्या मिशा, डोक्यावर लाल पगडी, अंगात खादीचा पांढरा शुभ्र लांब कोट, पायात पांढरी सरवार घातलेला अशा आपल्या राजाला पाहून सगळ्यांनी वाकून नमस्कार केला. धनगर राजाच्या नावाचा जय जयकार करू लागले. तीस पस्तीस घरे असलेल्या या धनगरांच्या गावात राजा आला. त्यांनी तालिमीचे उद्घाटन केले. ती मोठी तालीम, हौद आणि लाल माती बघून राजाला खूप आनंद झाला. राजांनी मास्तरांना नाव विचारून त्यांचे छान काम केल्याबद्दल खूप कौतुक केले. मास्तरांच्या अंगावर आनंदाने काटा उभा राहिला. त्यांच्या डोळ्यात पाणी आले. नंतर मास्तरांचे आणि महाराजांचे भाषण झाले. सगळ्या गावकऱ्यांचे कौतुक करून आणि अशीच प्रगती होत राहावी असा आशीर्वाद देऊन महाराज आले तसे निघून गेले. समारंभ संपला. सगळ्यांच्या तोंडात फक्त महाराजांचेच नाव होते.
सगळ्यांचा ऊर कधीही न संपणाऱ्या आनंदाने भरून गेला होता. या समारंभाला गावातले फक्त दोन जण आले नव्हते. एक बाळा बनगर आणि दुसरा दादू बालट्या. बाळा त्याच्या आडमुठेपणामुळे आला नव्हता, तर दादूला यायची इच्छा होती, पण तो स्वतः येऊ शकत नव्हता आणि तो सगळ्यांना मला घेऊन चला असे ओरडून ओरडून सांगत होता, पण त्याला कोणीही घेऊन यायला तयार नव्हते. समारंभ संपल्यावर मास्तरांना कोणीतरी आयबूला तालमीवरून पडून खूप मार लागल्याचे आणि तो बेशुद्ध झाल्याने त्याला मास्तरांच्या खोलीत ठेवल्याचे सांगितले. हे ऐकून मास्तर घाबरले. त्यांच्या आनंदावर एकदम विरजन पडले. ते पटकन आयबूला बघायला घरी आले तर आयबू घोंगड्यावर पालथा पडला होता. मास्तरांच्या काळजाचा ठोका चुकला. घाबरून ते आयबू आयबू म्हणून ओरडू लागले. त्यांनी जाऊन आयबूला सरळ केले आणि त्याच्या तोंडाकडे बघितले. आयबूने डोळे उघडून मास्तरांना बघितले आणि पुन्हा डोळे मिटून घेतले. मास्तर त्याला काय झाले, तुला कुठे लागले असे विचारत होते. खोल आवाजात विव्हळत विव्हळत आयबूने मास्तरांना राजा आले का म्हणून विचारले. तेव्हा राजा आले आणि गेले सुद्धा असे मास्तरांनी सांगितले. हे ऐकून राजाला बघायला सुद्धा मिळाले नाही म्हणून आयबूला खूप वाईट वाटले. तो घोंगड्यावर पुन्हा पालथा होऊन पडून राहिला. उद्घाटन झाले आणि सगळी मुले, मोठी माणसे तालमीत जमा होऊ लागली. जोर बैठका काढू लागली. ढोल, लेझिम, लाठ्या, पट्टे खेळू लागली. मातीत लोळू लागली. आता शाळेत सुद्धा वीस एक मुले नियमितपणे येऊ लागली होती. इमारतीवरून पडल्यामुळे आयबूचा एक हात मोडला होता आणि मुकामार लागला होता. त्याला मालिश करायला जगण्या रामोशी येऊ लागला. त्याच्याकडे हाडे बसवण्याचे कसब होते. त्याच्या चोळण्यामुळे आयबूच्या हाताचे सटकलेले हाड नीट बसले आणि महिनाभरातच तो हिंडू फिरू लागला. सगळे व्यवस्थित सुरू होते आणि मध्येच जगण्याने एक भानगड केली आणि ती निस्तरता निस्तरता गावाच्या नाकी नऊ आले. झाले असे की बनगरवाडीपासून पाच सहा कोसांवर असलेले वांगी गाव संपूर्ण तालुक्यात खून, मारामारी यासाठी प्रसिद्ध होते. तिथे कोणीही बाहेरचा माणूस जायला घाबरायचा. तिथे बदली झाली की मास्तर, तलाठी सगळे हादरून जायचे. तर या वांगी गावामध्ये जगण्या कामाच्या निमित्ताने नेहमी जायचा. एके दिवशी अचानक या गावातले आठ दहा लोक बनगरवाडीत कुऱ्हाडी, भाले घेऊन घुसले आणि थेट रामोसवाड्यात जाऊन तिथे दमदाटी, मारामारी करू लागले. कोणाला तरी शोधू लागले. रामोसवाड्यात आरडाओरडा सुरू झाला. हा गोंधळ ऐकून मास्तर आणि आनंदा तिथे गेले. आनंदाने ही वांगीचीच माणसे आहेत हे ओळखले आणि काय गडबड चालली आहे म्हणून विचारले. आनंदा पण रामोशाचाच आहे हे कळल्यावर एकाने त्याच्या पाठीत काठीचे दोन फटके मारून जगण्या रामोशा कुठे आहे ते विचारले.